एस टीमध्ये काम केलेल्या अनुभवी हातांना मिळते पुन्हा एक सुवर्णसंधी. होय, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे M S R T C Pune प्रदेशाने घेतला आहे एक महत्त्वपूर्ण निर्णय. पुणे, कोल्हापूर, सातारा आणि सोलापूर या विभागातील सेवानिवृत्त आणि स्वेच्छानिवृत्ती चालक, कारागीर क, सहाय्यक कारागीर, सहाय्यक आणि स्वच्छक आता सेवा करार पद्धतीने पुन्हा काम करण्याची संधी मिळणार आहे. अर्ज करणाऱ्यांचे वय अर्ज सादर करतानाच्या तारखेपर्यंत एकसष्ट वर्ष आणि सहा महिनेपेक्षा जास्त नसावे. इच्छुक उमेदवारांनी संबंधित विभाग नियंत्रक कार्यालयात कार्यालयीन वेळेत रविवारी आणि शासकीय सुट्ट्या वगळून आपला लेखी अर्ज सादर करावा. अर्जाचा विहित विहित नमुना, पात्रता, अटी, शर्ती संबंधित विभाग कार्यालयाकडून मिळू शकतात. महामंडळाने स्पष्ट केलं आहे की या अटीमुळे बदल करण्याचा अधिकार संस्थेने राखून ठेवला आहे. एस टीच्या लाल गाडीला तुमचा अनुभव, तुमचं कौशल्य आणि तुमची सेवा आवश्यक आहे. ही केवळ नोकरी नाही, तर महाराष्ट्राच्या प्रवासात पुन्हा एकदा योगदान देण्याची सुवर्ण संधी आहे. तर आजच अर्ज करा, आपल्या विभाग नियंत्रक कार्यालयाशी संपर्क साधा आणि पुन्हा एकदा व्हा एस टी परिवाराचा भाग. M S R T C Pune प्रदेश, अनुभवी हातांचा विश्वास, महाराष्ट्राचा अभिमान. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.